सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर महाराष्ट्र राज्यातील 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ती म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी pension लागू करण्याबाबत मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, कारण असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू करण्याबाबत दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी अधिवेशनावर महामोर्चा काढण्यात आला होता. तर आज दिनांक 14 नोव्हेंबरपासून बेमुदत संप घोषित करण्यात आलेले आहेत. जुन्या पेन्शनबाबत दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या बैठकीमध्ये कोणताही निर्णय झाला नसल्याचे दिनांक 14 डिसेंबरपासून राज्यभरातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी संपात सहभागी झाले होते. परंतु आज विधानसभेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू करण्याबाबत मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी pension लागू करण्याबाबत काल माझ्या अध्यक्षतेखाली बैठक झाली असून सदर बैठकीस अनेक अधिकारी, आमदार तसेच विविध कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी तसेच प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जुनी pension लागू करण्याबाबत राज्य सरकारने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीचा अहवाल व त्यावर राज्य शासनाची भूमिका याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. दिनांक 31 मे 2005 पूर्वी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदावर नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यताकरिता ठेवण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील तब्बल 26 अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर 80 वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करण्यास देखील प्रस्ताव मान्यतेसाठी अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारप्रमाणे सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची मर्यादा वाढविण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तर जुनी पेन्शनबाबत राज्य सरकार सकारात्मक. जुनी पेन्शनबाबत राज्य शासनाकडून गठीत समितीचा अहवाल राज्य शासनास मागील आठवड्यात सादर करण्यात आला असून सदर अहवालाचा अभ्यास राज्याचे मुख्य सचिव, वित्त अतिरिक्त मुख्य सचिव, सेवा विभाग यांच्यामार्फत करण्यात आले आहे. सदर अभ्यास करून आगामी अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शनबाबत निर्णय घेण्यात येईल. यामुळे कर्मचाऱ्यांना दिनांक 14 डिसेंबर 2023 पासूनचा बेमुदत संप मागे घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.